काल भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब शंभर वॉरियर्सच्या बैठकीच्या निमित्तानं नांदेडला आले. मुखेड मतदारसंघामध्ये तीन लो विधानसभा मतदारसंघाची आणि नांदेडला तीन विधानसभा मतदारसंघाची बैठक त्यांनी घेतली आणि बैठकीमध्ये बोलताना त्यांनी असा उल्लेख केला की भारतीय जनता पक्षाचा दुपट्टा टाकण्यासाठी अनेक मंडळी तयार आहे. बोलत बोलत म्हणाले ते की अशोक चव्हाणांच्याही नावाचा त्यांनी उल्लेख केला. अशोक चव्हाण काँग्रेसनिष्ठ असल्याचं किती सांगत असले तरी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील असे माझी देखील धारणा आहे. अशोक चव्हाण देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. माझ्या माहितीप्रमाणे अशोक चव्हाण हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील, कारण त्यांच्या काळामध्ये न झालेली मदत भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं त्यांना केली अशी चर्चा आहे. नांदेड जिल्ह्यातला सगळ्यात तोट्यात असलेला भाऊराव चव्हाण साखर कारखाना, त्याला दीडशे कोटी रुपये मदत करण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या सरकारने घेतल्याची वर्तमानपत्रातली बातमी मी वाचली. याचा अर्थ ते जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडे जाऊन हात पसरतात तेव्हा त्यांना भारतीय जनता पक्षात यायचं असेल असं माझं मत आहे.